नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत सर्वात महत्त्वपूर्ण एक बातमी आहे की आता भरती प्रक्रियेला शासनाकडून मंजुरी देण्यात आली आहे. एकूण किती पदासाठी ही मंजुरी असेल आणि त्यामध्ये कोणकोणते पद आहेत आणि एकूण किती जागा आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी जातील. तर या ठिकाणी पहा, नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त माननीय मनीषा खत्री यांनी सांगितले की शासनाकडे आकृतीबंध या ठिकाणी मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता, पण पहिल्या टप्प्यात फक्त शासनाने महानगरपालिकेच्या तांत्रिक 140 पदभरतीसाठी या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. तर त्यानंतर या ठिकाणी पहा, महानगरपालिकेतील सुमारे 3000 रिक्त पदे आहेत. तर त्या 3000च्या रिक्त पदाचा या ठिकाणी अहवाल शासनासाठी पाठवण्यात आला होता, पण शासनाने फक्त 140 पदाचा या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली. आता ही 140 पदे कोणती आहेत याची सुद्धा माहिती या ठिकाणी आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा, कुंभमेळ्याच्या तयारीसाठी अभियंता पदे भरले जाणार, म्हणजे ही जी 140 पदे आहेत तर ती 140 पदे सर्व ही पदे तांत्रिक घटकातील आहेत. या ठिकाणी पहा, आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी म्हणजे पूर्वतयारीसाठी तांत्रिक मनुष्यबळाचा तुटवडा दूर करण्यासाठी राज्य सरकारने महानगरपालिकेच्या सरळ सेवेने विविध विभागातील 140 अभियंत्याची पदे भरण्यासंदर्भातची या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये पदे कोणकोणती आहेत, तर उपअभियंता स्थापत्य 1 8 जागा असतील, उपअभियंता यांत्रिकी 3 जागा असतील, उपअभियंता विद्युत 2 जागा, उपअभियंता ऑटो 1 जागा असेल, सहाय्यक अभियंता वाहतूक 1, त्यानंतर सहाय्यक अभियंता विद्युत 7, त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत 7, त्यानंतर सहाय्यक स्थापत्य 21 जागा, सहाय्यक अभियंता स्थापत्य 21 जागा, त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य 46 जागा, त्यानंतर सहाय्यक अभियंता यांत्रिकी 4 जागा आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 9 जागा आणि कनिष्ठ अभियंता वाहतूक 3 जागा आणि कनिष्ठ सहाय्यक अभियंता स्थापत्य 28 आणि कनिष्ठ अभियंता विद्युत अशा प्रकारे एकूण हे 4 जागा अशा प्रकारचे याच पदासंदर्भात म्हणजेच टोटल 140 पदासंदर्भाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात लवकरच प्रकाशित होणार आहे. आता त्यानंतर पहा, महानगरपालिकेच्या आस्थापनेतील 7082 पदे, 7082 पदे या ठिकाणी भरले म्हणजे या ठिकाणी मंजुरी या ठिकाणी भेटलेली आहे. पण त्यापैकी जे रिक्त जागा आहेत यापैकी 3000 जागा रिक्त आहेत आणि या महाराष्ट्र शासनाला महानगरपालिकेने 3 वेळासुद्धा या ठिकाणी पत्र पाठवून त्या पत्राला या ठिकाणी त्यांनी मंजुरी दिली नाही, तर फक्त 140 पदासंदर्भात या ठिकाणी मंजुरी प्राप्त झाली आहे. त्यामुळे आता पहिल्या टप्प्यामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत 140 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होऊ शकते. आणि ही पदे कोणती आहेत, तर या ठिकाणी ही पदे आहेत, या पदासंदर्भाची पात्रता, त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म केव्हापासून फिलअप करायचे या संदर्भाची डिटेल्समध्ये व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा अपडेट पाहण्यासाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.